माझ्या सेवेत राष्ट्रीय समाज पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय काशीनाथ शिवतेनाना आहेत महाराष्ट्राचे अध्यक्ष महाराष्ट्रा देश राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय संघटक गोविंदराव सुरनर आहेत महाराष्ट्राचे महासचिव ज्ञानेश्वर सलगर आहेत महाराष्ट्राचे उपाध्यक्ष डॉक्टर तोपिक शेख आहेत महाराष्ट्राचे सरचिटणीस अजितदादा पाटील आहेत प मराठवाड्याचे अध्यक्ष आश्रोबा कोळेकर आहेत आणि आमच्यावर अजून डी के पाटील म्हणून आहेत ते आमचे मीडियाचे समन्वयक आहेत सोलापूर जिल्ह्याचे उपाध्यक्ष परमेश्वर पुजारी आहेत आणि शहरा शहराचे अध्यक्ष अध्यक्ष साहेब आहेत आणि अक्कलकोडून आलेले आमचे फुलारी साहेब आहेत तर सर्व पत्रकारांचं मी आभार मानतो आणि मी स्वतः मी महादेव जानकर राष्ट्रीय समाज पक्षाचा संस्थापक अध्यक्ष मी माजी मंत्री आणि माझी आमदार आज मी सकाळी दहा वाजता तोडलूर तालुका तेलूर तालुका कांदार या गावाला पहिली भेट दिली तर तिथं शेती एकदम खरडून गेलेली आहे पिकांचंही नुकसान भरपूर झालेलं आहे आणि त्या गावात ज्यावेळेस मी सरपंच सारे प्रमुख काही पत्रकार होते तर तिथं म्हटलं की बाबा तिथे अधिकारी कोण आला का तिथे म्हणजे कुणीही अधिकारी आला नाही जी प्रशासनाची जिम्मेदारी असते की तहसीलदार असू द्या तलाटे असू द्या किंवा कृषी सहाय्यक असू द्या कमीत कमी ह्या अधिकाऱ्यांनी तरी जाऊन त्या शेतकऱ्यांना धीर देण्याची तरी भूमिका करायला पाहिजे कुणी आलं नाही मी तहसीलदार साहेबाला बोलल्यानंतर तलाठी मंडल अधिकारी सारे मला भेटायला आले मी म्हटलं अवा नो असं नाही तुम्ही लगेच पैसे द्या असं म्हणणं नाही पण लोकांना कमीत कमी दिलासा देण्यासाठी तर तुम्ही उद्या सरकारमध्ये मंत्रामंडळ मंत्रिमंडळ आमदार खासदार असू नसू ती जिम्मेदारी प्रशासनाची असते तर तुमचं जाण्याचं कर्तव्य होतं एक डॉ कुराडे म्हणून मंडल अधिकारी आणि मॅडम होत्या मला एकाच एक नाव तर दोघे आलेतं म्हणजे तुमच्यावर मला कारवाई व्हावी अशी माझी बिलकुल अपेक्षा नाही पण तुमची जिम्मेदारी होती की त्या गावात घरात पाणी गेलेलं आहे जनावरं माणसं तिथं बिचारक तर कमीत कमी जाऊन तिथे हे करता आलं असतं पण तिथं कोण गेलं नाही मग तहसीलदारला बोलल्यावर तहसीलदारांना अधिकारी पाठवले आणि तहसीलदार म्हणजे स्वतः मी त्या गावाला देखील भेट देतो विशेष म्हणजे तर असं आम्ही दोन गावं केली कंधारमधली तेलूर आणि कवटा दोन्ही गावात जाऊन त्या गावात सर्वच सर्वच तिथले पुढारी होते कार्यकर्ते होते महिला होत्या त्यांच्याशी बसलो आणि नंतर गेलो आम्ही चिवळी तालुका मुखेडला चिवळीला बी तिथं त्या गावाचं नुकसान भरपूर झालेलं आहे तिथं देखील पण तिथं त्यांनी सांगितलं अधिकारी येऊन गेले ते आमचे म्हणजे जे जे ठराविक अधिकारी पंचनामा वगैरे केले त्यांनी आणि नंतर कोळेगाव लोहा तालुक्यातलं गाव केलं कोळेगाव तर तिथंही अधिकारी आले होते त्यांनी भेट दिली माझं म्हणणं आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे की एकरी पन्नास हजार सरकारनं दिलं पाहिजेत आता मला वाटतं राज्य सरकारनं काहीतरी साडेआठ हजार रुपये डिक्लेअर केलेलं आहेत आणि ज्या नदीकाठच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत त्यासाठी एक वेगळा राज्य सरकारनं क्रायटेरिया वापरून त्या शेतकऱ्यांना दिलासा द्यायची भूमिका केली पाहिजे म्हणजे ह्या दृष्टीनं आम्ही दौरा करतोय आता आम्ही विरोधी पक्षात असल्यामुळं आमचं जास्त ऐकतील असं नाही पण मूल रडल्याशिवाय तर आई दूध पाजायला घेणार नाही म्हणून आम्ही ही शेतकऱ्यांची व्यथा आपल्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना पाठवण्याचा प्रयत्न करतोय तर मला त्या कोळेगावमध्ये सांगितलं की साडेआठ हजारानं आता याद्या चालू झालेल्या आहेत विशेष म्हणजे तर ठीक आहे म्हटलं पहिल्या यादी साडेआठ हजार येत असेल तर ती येऊ द्या राज्य सरकार बी काहीतरी देईल आणि मला वाटतं डिझास्टर मॅनेजमेंटची काही टीम आलेली आहे तर त्यांनी फक्त साडेआठचा हे दिलेला आहे तर आम्ही ज्या शेतकऱ्याच्या घरी चहा प्यायला थांबलो होतो तर तो अतिशय रडत होता की जमीन खरडून गेलेली आहे मला वाटतं एका जमिनीला एकरीत सहा लाख रुपये खर्च आला तरी ते तेवढी माती भरली जाणार नाही एकरी विषय आपण शेतकऱ्याचीच पोर आहे सारी विशेष म्हणजे आज काय मतं मागण्यासाठी किंवा ह्याच्यावर टिप्पणी करण्यासाठी आम्ही आलो नाही म्हणजे सत्य काय आहे ते तुमच्या माध्यमातून आम्ही उजागर करण्याचा प्रयत्न करतोय तर राज्य सरकारला आमचं म्हणणं आहे की तुम्ही एकरी जर पन्नास हजार दिलं तर थोडासा दिलासा मिळणार जास्त दिलासा नाही मिळणार आणि ज्याच्या जमिनी नदीकाठच्या खरडून गेलेत त्याचं आयुष्यच उद्वत व्हायची पाळी आलेली त्यासाठी स्पेशल काहीतरी क्रायटेरिया का राज्य सरकारनं करावा हे आपल्या माध्यमातून आम्ही त्यांना विनंती करण्यासाठी फिरतोय मी विदर्भातलं अकोला केला बुलढाणा केला यवतमाळ केला अको भरत्ना अमरावती केलं वर्धा केला नंतर काल मी कोल्हापूरला होतो गगनबावडा त्या एरियातनं पनाळा वगैरे तो केला आणि स दुपारच्या विमानाने आम्ही मुंबईला आणून रात्रीच्या ट्रेननं इथं पोहोचलो आज नऊ वाजता साडेनऊ वाजता गाडी आली मला हे आपल्या माध्यमातून हे राज्य सरकारला सांगायचं आहे की तुम्ही ह्याच्यावर एक चिंतन करावं आणि हो लवकरात लवकर शेतकऱ्याला दिलासा द्यायची भूमिका घेण्याचा प्रयत्न करावा हो। नमस्ते सर हां आणि पूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे हा मुद्दा आहे ही एक मुद्दा महत्वाचा आहे पहिली तुम्हीच माननीय मुख्यमंत्री महोदय ज्यावेळेस विधानसभेला फिरत होते तेव्हा ते दोन दोनदा सांगायचं कर्जमाफ करणार कर्जमाफ करणार तर सात बारा कोरा केला तर त्या शेतकऱ्याचं बरोबर नाही तुम्ही काय करणार आता साडेआठ हजार देणार आणि परत म्हणणार ठीक आहे आता काय आम्ही आम्ही केलेलं आमच्यावर काय नाही असं न होता पहिले आट्टा आमची आहे की सात बारा कोरा झालाच पाहिजे ही तुमचीच मागणी होती म्हणजे तुम्हीच डिक्लेअर केलं तर त्याची एक पूर्तता देवेंद्र फडणवीस साहेबांनी करावी आणि ह्या शेतकऱ्यांचा अतिरिक्त फंड आहे त्या दृष्टीने मदत करण्याचा प्रयत्न करावा साहेब मराठवाड्यात जास्त झाले मराठवाड्यात प्रमाणाच्या बाहेर झालेला आहे म्हणजे गावच्या गावं उद्ध्वस्त झाली आणि हा जनता लवकर उपजार येणार नाहीचा ना आहे मुळात किती दोन तीन एकर होतं ते बी सोयाबीन बी गेलं ते बी गेलं त्याची अवस्था आता आम्ही शिक्षकाच्या घरी बसल्यानंतर व त्याला बरं वाटलं एका मंडल मंडळाधिकाऱ्याच्या घरी म्हणलं तुम्हाला पगार घेते म्हणजे पंच्याण्णव हजार ते मॅडम म्हणलं तुम्हाला किती आहे चाळीस हजार त्यांचीच घरं बरी वाटली बाकीच्या चेहऱ्यावर शेतकऱ्याच्या कोमेजून अवस्था गेली ती आता काय म्हणलं आम्ही तर काही सत्येत नाही आम्ही लगेच पैसे घेऊन आलूया असं काही नाही म्हणलं म्हणजे आमच्यावर आम्ही रडायची भूमिका तुमची भूमिका मांडायचा प्रयत्न करू आता त्याला यश किती राज्य सरकार देतं हे आम्हाला माहीत नाही मी बी शेतकऱ्याचा स्फोर्ग आहे पण मग आम्ही फिरतोय आम्ही करण्याचा प्रयत्न फिरल्यानंतर एक परिणाम असा होतो का अधिकारी कलेक्टर लगेच फोन करायला लागलेत एस पी मग त्याचा उपयोग व्हायला लागला आहे आमच्या फिरण्याचं एवढं वाया दखल नाही मी जात असताना चिखलीकर साहेब बी भेटले ते बी दौऱ्यावर चालले होते आमदार आपले कंडारचे तर त्यांनी बी गाडी थांबवली मग थांबलो आम्ही तिथं मग त्यांनी बी केलं म्हणजे काही काही आमदारही फिरायला लागलेत असं काही नाही आम्हीच फिरतोय म्हणजे काय असं काही नाही परंतु तेही फे त्यांच्या माध्यमातून तेही फिरायला लागलेत पण ह्याला राज्य सरकारनं ह्याला काही टास्क फोर्स लावून एन डी आर एफची आणि स्टेट गव्हर्नमेंटचा एन डी आर एफ आहे या दोघाच्यात ॲडिंग करून केंद्र सरकारनं अतिरिक्त फंड द्यायची भूमिका केली पाहिजे हे हो हे जर झालं किंवा तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर आता मुंबई पुण्याला चाललेलं आहे कोस्टल रोडला आहे थोडं थांबवा ना काय होतंय राजा जर प्रजा सुखी असेल तर राजा सुखी आहे राजानं काय केली पाहिजे तिजोरी खाली केली पाहिजे ज्यावेळेस असं जास्त झाले अतिरिक्त फंड तुम्ही मराठवाड्यात टाका जादा टाकण्याचा प्रयत्न पाणी नव्हतं म्हणून परेशानी होती आता पाणी आले तरी परेशानी प्यायलाच पाणी नव्हतं मराठवाड्याला अगोदर म्हणून या दुहेरी संकटात हे काय शासनाचं संकट मी म्हणत नाही निसर्गाचं संकट आहे नैसर्गिक आपत्ती आहे पण नैसर्गिक आपत्तीला राज्यकर्त्यांनी योग्य प्रकारे मदत करावी ही आमची भूमिका आहे मराठवाड्यावर नुकसान भरपाई के फंड वापरावा असं सूचना आता आम्ही सध्याला विरोधातच आहे पण मी त्यांच्या मागणीची नक्कल मी करणार नाही जास्तीत जास्त केंद्राने पैसे मराठवाड्याला द्यायची भूमिका करावी माझी भूमिका मराठवाड्याचा विशेष पॅकेज बन विकास पॅसेज दिला मराठवाडा हा तसा गरीब प्रांत होता आणि आहे त्यामुळे त्यांना जर उंचीमान करायचं असेल तर थोडा मुंबईचा विकास थोडा थोडा थांबवा मुंबईचा पुण्याचा औरंगाबादचा नागपूरचा थोडासा थोडासा लय म्हणत नाही मी तिथलं थोडंसं पैसे तुम्ही इकडे टाकायचा प्रयत्न केला आणि नंतर तिथलंही डेव्हलपमेंट करा शहरातलंही पाहिजेच परंतु इथला जो आता शेतकरी बांधव राजा दुःखात आहे त्या दुःखात त्याला दिलासा देण्यासाठी आता तिथे थंड काय काही हरकत नाही आपल्याला ना। आणि त्या सरकार द्यावा छत्रपती शिवाजी शिवाजीराजानं ज्यावेळी दुष्काळ पडला होता तेव्हा सांगितलं होतं की आपल्या अंगावर सोनं काढा जे जे मायाला सरदार मंत्री म्हणाले का नाही ते सोनं काढा आणि म्हणले घाण ठेवा लोकांना द्या राज्यकर्त्यांना म्हण असं म्हणायचं नसतं तुम्हाला आम्ही गादी बसवलेलं आहे हाऊ टू हाऊ टू अरेंज द मनी दिस इज युअर ड्युटी पण रेज करायची ड्युटी कोणाची आहे तुम्ही आहे ना आम्ही तुम्हाला राजीव गादीव बसवलंय आम्हाला काय माहित आहे आम्ही बसलो असतो त्या गादीवर त्यामुळे राज्यकर्त्यांना अशा दुःखाच्या वेळेस शेतकरी राजा असू द्या कामगार असू द्या युवती असू द्या किंवा कोणी असू द्या असं म्हणणं योग्य नाही अतिवृष्टीग्रस्त शेतकरी असं म्हणत आहेत की राज्य सरकारने जे वेगवेगळे प्रकल्प राबवले त्याचे शक्तीपीठ महामार्ग तो थांबवावा त्याचा निधी अतिवृष्टीग्रस्तांसाठी वापरावा आम्ही जिवंत असू तरच आम्ही त्या रस्त्यावरून जाऊ आता मी तेच अगोदर सांगितलं की तुम्ही काय करा जो अतिरिक्त फंड शेरी भागात वापरताय काय ल शक्तीपीठाची काही आता लगेच गरज नाही तुम्हाला काय करायचं आहे ह्यांना वाचवायचं आहे ना जनतेला आपली जनता सुखी झाली पाहिजे तर तो फंड नुसत्या शक्तीपीठाचाच नाही कोस्टल रोड नाही थोडं थांबवा मेट्रो थोड्या थांबवा म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरची कामं थोडी थांबवा ना तिथली तुम्ही दहा हजार वीस हजार कोटी ठाण्याला देताय वीस हजार कोटी मुंबईला देताय चाळीस हजार तिथलं थोडासा फंड वाढ तिथलंही डेव्हलपमेंट करा त्याच्या त्याच्याविरोधात आम्ही नाही आहे पण तुम्ही आधी इथं जो आज दुःखात पडलेला प्रसंग आहे आपण राज्यकर्ते आहे आम्ही राजा आहे या जनतेने आम्हाला राजा बनवलं आहे तर त्या जनतेला आम्ही सुखी करण्याची तरी भूमिका कमीत कमी केली के पाहिजे ना हां राज्य सरकारनं ना, शक्तीपीठच नाही बाकी इन्फ्रास्ट्रक्चरची कामं तुमच्या आहेत ना तुम्ही करा पण पहिले ह्यांना आधी जिवंत ठेवा मग हे मारल्यानंतर गोळीविरोडवर चालणार आहे कोण शेतकरीच नसेल तर म्हणून आमचं म्हणणं आहे की इन्फ्रास्ट्रक्चरला आमचा विरोध नाही जरूर करा आता बाका प्रसंग कुठला आहे माणसाला खायलाच नाही प्यायलाच नाही राहायलाच नाही त्याला पहिलं वाचवा ना तुम्ही तिथे आणि नंतर सिमेंट कॉन्क्रीटचा रोड द्या काही द्यायचा द्यायचं पण माणसंही नसली तर चालणार कोण आहे तिथे म्हणून राज्य आता तुम्हाला मी एक सांगतो आम्ही शेतकऱ्याचा फोरगज आहे मी मिनिस्टर होतो तेव्हा दुधाला मी सर्वात जास्त दर तेव्हा माझ्याच अधिकाऱ्याने मला विरोध केला पण मी स्वतःचा पक्ष काढला स्वतःच्या पक्षातून निवडून आलो दोन चार आमदार घेऊन आणि त्या अलायन्समध्ये मंत्री झालो म्हणून मला ते करता आलं पाच रुपये दर बत्तीस रुपये ते बेचाळीस रुपयेनं दुधाचा दर गेल ते त्यावेळेस माझ्या काळातलं तर मा रेकॉर्ड काढा त्यावेळेस सर प्रशासन व्यवस्था सर्व अब, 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 अब इंडस्ट्रीस्ट विरोध करतात अशा वेळेस तुम्ही गरीबच राहायला पाहिजे तुम्ही गरीब राहिल्याशिवाय आम्ही आलो नेतं कोण म्हणणार आहेत तर आम्ही काय केलं तर म्हणून शेतकऱ्याला मी मराठवाड्यातल्या आत्ता देखील सांगितलं की माझी तुम्हाला विनंती आहे सरकार कोणाचा येऊ द्या तुम्ही नुसते या सोयाबीनवरून कपाशीवर बसू नका त्याला अलाइड बिझनेस तयार करा काय कुक्कुटपालन करा शेळीपालन गा गोपालन त्या माध्यमातून तुम्हाला सात दिवसाला पैसे मिळतील ए टी एम कार्डसारखं आपण का। त्यात लक्ष देत नाही तुम्ही जर एक हजार शेळ्या पाळल्या एक हजार गाई पाळल्या आणि समजा तर दुधाचा रोजचा धंदा केला आणि दिवस सात दिवसाला जर तुम्हाला एक पा लाख दीड लाखाचं बिल आलं तर शेतकऱ्याला आत्महत्या करायची गरज येणार नाही आपल्या पळत सरकार आमचं जरी सरकार आलं तर आमचा बाप देखील तुम्हाला सारं देऊ शकत नाही म्हणून हे तुम्ही सरकारवर अवलंबून न राहता शेतकऱ्यांनी तुम्ही तुमच्या पौराशनी प्रशिक्षण दिलं पाहिजे ट्रेनिंग दिलं पाहिजे तर आमचं बलवान राही आपण डिपेंड राहता कामा नये आणि आता अडचणीचा काळ आहे म्हणून राज्याच्या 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 मुख्यमंत्र्याचं आणि उपमुख्यमंत्र्याचं कर्तव्य आहे दुसरा फंड बंद करा पगार बंद करा आमदार खासदारांचा आणि तुम्ही तो पैसा डायवर्ट करण्याचा प्रयत्न करा लोकांना रिअली तिथं पद डायरेक्ट डीबीटीने जातात का पैसे बघा मधी एजंट हंतल पुढारी आमच्यासारखं हांतील ह्याच्यावर लक्ष देण्यासाठी डायरेक्ट आता हे पत्रकार आहेत त्यांच्या अकाउंटवर त्यांच्या आईच्या किंवा बायकोच्या नावं पाठवा म्हणून मी दुधाचा मंत्री असताना महिलाच्या नावावर खाती काढली होती तर हे करायची जी इच्छा पाहिजे आपल्याला आपण विरोधात पण नाही ही पक्ष असेल ती पक्ष तसं त्यांच्या मनात आलं पाहिजे राज्यकर्त्याच्या माझ्या मनात होतं पाच रुपये दर वाढवणार वाढवणारच आमची भांडणं झाली कॅबिनेटमध्ये पण आपण नाही मागा आणि शेवटी मग सुधीर बाबा आणि देवेंद्र देखील त्याला ही दिला पॉझिटिव्ह पण दिला म्हण ठीक आहे म्हणून करायची इच्छा पाहिजे शेतकऱ्याच्या दृष्टीने आता प्रत्येकाचा धर्मच आहे त्यांचा काय आहे स्वतःचे हे राष्ट्रीय पक्ष मानणाऱ्यांची पॉलिसीज ते आहे तुमच्या खरीच पक्षाची मोठी नियत होती तर पक्ष पडायची गरज नव्हती ना मी मागल्या आठ दिवसापूर्वी नागपूरमध्येच प्रेसला बोललो होतो हीच वाक्य तुमचं आहे ते बोललो होतो पुन्हा पुन्हा बोलतात काय अर्थ लोकांनी हुशार व्हावं आता माझं म्हणणं आहे जनतेनं शानं व्हावं जे त्यांना गवमेंट काय आली या आम्ही तुमची मतं विकत घेऊ काय गरज नाही त्यांनी एवढीच्या गावात गेलो आम्ही त्यांना म्हणलं इथं अधिकारी का आलं नाही तर मग तुम्ही आमदार केलं पैसे घेतलं होतं गरबावर तू हे म्हणून घेतलं होतं हे म्हणला घेतलं होतं म्हणलं कशाला येतो ते आमदार म्हणजे जनतेनं देखील सुधारलं पाहिजे माझं म्हणणं तुम्ही सारे इल्जाम पडऱ्यावर प्रशासनावर टाकू नका ठीक आहे आमच्याकडं चुकत असेल काय विशेष जनतेने देखील न विकणारा समाज तयार झाला तर न विकणारा नेता तयार होईल त्यांना काय झाले तुम्हाला बाजारात विकत घेता येतं आम्हाला ही घमेंड आहे पोटर आम्हा म्हणजे आमची घमेंड जर व्हायची असेल तर जनतेनं शारीण झालं पाहिजे शेतकऱ्यानं शारण झालं पाहिजे परिस्थिती बदल असं वाटतं का तुम्हाला नाही साहेब एक दिवस होईल ना साहेब एक दिवस बदल जाईल बदल नाही कशी दे राशन न काय झालंय तुम्हाला सवय झाली फुकट राशन घ्यायची आणि माझी इच्छा आहे की माझ्या आई वडिलानं फाईव्ह स्टार हॉटेल मध्ये रोज पाचशे पाच हजार रुपयाच्या एका प्लेटला पैसे खर्च केले पाहिजे ही माझी कॅपॅबिलिटी वाढली पाहिजे क्रेडिबिलिटी क्रेस शिकती नष्ट करण्याचं काम नॅशनल लेवलला म्हणजे राष्ट्रीय पक्षबी आणि राज्य लेवलला विचारलेलं आहे आपण ते नाकारलं पाहिजे नाही नाकारलं पाहिजे भेटू लागतो माझी सवय होऊन गेली mm. तर मी आता आता निवडणुकीत दोन हजार का सोड सोडतो मला फुकट वेळ झाली शासन मला फुकट झाले सवय टाकलं आता पाच वर्षानंतर पाच वर्षांमध्ये असं नाही साहेब बघा बरं कारण मी पण माझ्या विरोधात बोलत नाही नाही बरं नगरपालिकेची निवडणूक आहे त्याच्यानंतर जिल्हा परिषद आहे जिल्हा परिषद आहे म्हणजे एका पाच वर्षामध्ये जवळजवळ पाच ते सहा निवडणूक येतात आणि प्रत्येक वेळेस पैसे भेटतात मग का सोडा असं म्हणजे परिस्थिती बदलल असं काय एक एक, एक एक वेळी ना बदलल साहेब एखादा भगतसिंग राजगुरु तयार होतो ना साहेब हिस्ट्री बनणार होतं सारंच अशा वेळेस काही दिवस तुम्ही म्हणताय दिवस चालेल काय दिवस तर बदललं जाईल लोकसभेला काय झालं लोकांनी बदललंच की महाराष्ट्राबद्दल हा बदल केलाच की बदल होत असतो साहेब लोक हुशार करणार काही बुद्धिजीवी लोक असतात ना शेनगारी टाकणारा एकच असतो हिस्ट्री मेकर एकच असतो मिनिस्टर हजार बनतात तर हिस्ट्री मेकर बनणारी फार माणसं कमी असतात मिनिस्टर इज नॉट बिकम ए हिस्ट्री मेकर त्यामुळं वेळ लागेल लोकात जागृती येत गेल्यानंतर कळलं लागा हे आपण गलत करतो चुकीचं करतो हे एक दिसत लोकांनी बदलले आता सध्याला आमचा डाव माझा स्वतः एक आमदार जवळजवळ त्यांनी पैसे बी खर्च केलं बरंच त्याच्या गावात शून्य मत आहे ती त्याच्यात त्याचं मी मतदान नाही त्याच्या ऐकूचं मी नाही बायक मी दिल्लीत पत्रकार परिषद घेऊन घेतली कसली लोकशाही राहिली आहे म्हणजे त्या माझा सुनील बनगर म्हणून बन माझा आमदारकीचा कॅन्डिडेट होता काँग्रेस आणि बी जे पी सारखं स्टेज तेवढंच त्यांनी ते गाड्या लावल्या होत्या ती चंत्रणा केली होती आणि त्याच्या गावात आई आहे वडील आहे भाव आहे बायको आहे मुलगा आहे मुलगी आहे आणि हेच आहे पण तेव्हा म्हणतो घरातल्या कोणाचंच मतदान नाही पडलं बायकोच नाही आयचं नाही क्षणत्री मतदान केले का नाही शून्य मतदान मी इथं पत्रकार दिल्लीत घेतली म्हणजे आम्ही बोलतोय ते सत्य बोलतो ह्यात काय चुकीचं काय कोणाबद्दल हे नाही म्हणून ईव्हीएम मुळे फार मोठं हे झालंय धोका झालेला आहे की आम्ही किती जरी मुंबईत फिरलो हो अशी गावं ती मला काय नाही आम्ही पस्तीस हजार मत मॅनेज करतो तिथं बरोबर तुम्ही काय करायचं ते करा पत्रकारांनो वाढा तुम्ही वाढा पोटरांना वाढा आज काय होतलं हे लक्षात एक समाज एकत्रित राहण्याचा प्रयत्न आलेला आहे सध्याची परिस्थिती आरक्षणाबद्दल अशी झाली होती आता पूर्वी तरी एक मोठा समाज मोठा समाज विरोध होता आता जाती जातीमध्ये द्वेष निर्माण करून जे आज महाराष्ट्राची परिस्थिती बदलली असं वाटत नाही का किंवा ही परिस्थिती कुठेतरी विनाशकालीन विनाशाला कारणीभूत उद्धव आणि याला सुधारण्यासाठी काय करावं लागेल उदाहरण द्यायचं म्हणजे लक्ष्मण ढोंगळे म्हणजे मातंग आणि महारमध्ये जी काही चर्चा होती त्या चर्चेला सुद्धा त्यांनी काढी टाकली काय म्हणते काय म्हणते त्यांनी म्हणजे असा शब्द वापरला लांडगा लांडग्याच्या नादा लागलं तर आपण कोल होऊ म्हणजे आंबेडकर चवळीतले जे लोक आहेत त्यांना लांडगा बोलला होतो आणि मात्र समाज आंबेडकर चवळीचा नाही असं त्यांचं म्हणणार आलं आणि आपण लाड येऊ म्हणजे आता पूर्वी कसं होतं मराठा समाज ओबीसी समाज असा मोठा समाज म्हणजे आता एस सी समाज एस टी समाज म्हणजे प्रवर्ग जसे आहेत तशी वाढत होत होते पण आता सर म्हणजे प्रत्येकाच्या चाललं ना दंगर मला इकडं पाहिजे बंजारा इकडं पाहिजे म्हणजे आता म्हणजे कसं मला हे म्हणायचंय की आता जातीवर येऊन टेपलेलं आहे म्हणजे मधला असा काळ गेला की जात आणि तिची लढाई लढलेली माणसा आपण एका काळामध्ये आता ते कुठेतरी तुम्हाला अशाच किरण दिसत होता परंतु तो किरण कुठं गायब झालाय की दुसरेच किरण होता अशी परिस्थिती निर्माण झाली असं वाटत नाही सरकारच निर्माण करते असं आता काय राजाचं जिम्मेदारी सरकारनं चांगलं केलं काय म्हणते मी गोदावरीचा ब्रिज मी बांधला तर ही प्रकरण की त्यांनीच केली म्हणे सत्ताधारी असतो ना तोच करतो सत्ताधाऱ्याला विकासाच्या कामापासून डायव्हर्शन करण्यासाठी मराठा विरुद्ध ओबीसी लढवायचं परंतु ओबीसी विरुद्ध त्यातून बंजारा वंजारी दंगर बाजूला काढायची म्हणजे एकमेकाची ताकद आता हे बौद्धाचं आम्ही वर्गीकरण चाललेलं आहे मातंग वेगळा ढोर वेगळा चांबार वेगळा यांच्या तुम्ही मारत बसा आम्ही इकडे वरची कामं करत बसतो तुम्ही तिथं खालचं बघत बसा <laughs> ही फिलॉसॉफी ही आजची नाही सत्यशोधक चळवळीपासून आहे महात्मा फुले बाबासाहेब आंबेडकर असतील शिवाजी महाराज शाहू महाराज असतील त्या काळापासून चाललेले आहे आणि ते आता लगेच एका दिवसात तर घडले असं नाही परंतु डेडिकेशन डेवोशन डिटर्मिनेशन आपण किती करतो बहुजन समाजातली माणसं तुम्हाला उद्या अशोकरावनी फोन केला आणि तुम्हाला तिकीट देतो भंड करा तुम्ही सर आंबेडकर सोडून जाता आणि तिकडे बसता यांना जय मल्लाला सांगितलं तुला जिल्हा परिषद आदेश करतो धनगर सोडून जातेमध्ये बसू मला सत्तावीस या मला काही घेण नाही डेडिकेशन डेव्होशन डेटर्मिनेशन आणि दलित आणि मुसलमाननी काँग्रेस जीवन ठेवला आणि ओबीसी समाजानं बीजेपी जीवन ठेवला की दोन्ही ह्याचे नव्हते काँग्रेस बी ह्यांची नव्हती आणि बीजेपी बी आमची नव्हती म्हणून मी माझा स्वतःचा पक्ष काढला मी कोणाचा पपेट नाही चमचा इथं आलो नाही मी आंबेडकर वाद शिकलो आहे ती महाराष्ट्रात नाही शिकलो, शिकलो ना कर, का शिराम शिकलो नाही तो आंबेडकर राज्यकर्ता आंबेडकर माझ्याजवळ आहे विद्यापीठ मागणारा आंबेडकर नाही बाबासाहेब म्हणा शाहू शिवाजी यांची नावं घेतो ही काही नुसती तोंडापुरती नाही लावत विचारानं शाहू राजा हा जगातला आदर्श राजा होता त्याने काय केलं तर सर्व जातीला आरक्षण द्यायचा प्रयत्न केला आता आरक्षण म्हणजे आलं गरीब हटावचा प्रोग्राम झाला आहे गरीबी हटावसाठी नाही आर्थिकवरचं आरक्षण नाही सामाजिकवरचं आरक्षण आहे दलित आणि बौद्ध आणि माथन शर्माकरांचा आज जरी पोरगा कलेक्टर म्हणून गेला मुखेडला रावणगावला तर त्याला ते बघताना दृष्टिकोन आमचा धनगर असू द्या मराठा माळी लिंगायत त्याला वेगळ्या दृष्टीनं बघतो सामाजिक जाणीवते जी आज बी आहे ना बिचाराची म्हणजे सामाजिक दृष्टीनं रिझर्वेशन होतं रिज रि रिझर्वेशन म्हणजे काय रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ द पार्टी तुम्हाला रिप्रेझेंटेशन मिळालं पाहिजे प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे ह्याचा अर्थ होता आता काय झालं गरिबी हटवता प्रोग्राम म्हणजे रिझर्वेशन झालेलं आहे गरिबी हटवण्यासाठी रिझर्वेशन झालं ह्याची गपलत चाललेली आहे म्हणून आम्ही सामाजिक बदल झाला पाहिजे ही आमची भूमिका आहे हे आमची आहे जातनं आणि शिवाजी शाहू फुले आंबेडकर ही वाईट नव्हती चांगली होती बाबासाहेबांनी घटना लिहिली तर नुसती बौद्धासाठीच लिहिली का त्यांनी सर्वासाठी ब्राह्मणासाठी सुद्धा आले सर्वासाठी लिहिले आहे पण ते मागताना फक्त जयंती करताना आंबेडकरांनीच करायचं आहे आंबेडकरात आमचं काय संबंध आहे म्हणजे ही जी पॉलिसी आहे ती बरोबर आता आहिल्या पाहिजे जयंती मीच पहिली चालू केली चौंडी मुंगावात त्याच गावात मी पक्षतापडले मला म्हणले ही महादेव जानकर धनगराचा नेता आहे मी चार आमदार मराठ्याचं केलं आणि एक वांजाऱ्याचा केला आहे मी आता माझा वांदार्याचा आमदार आहे तरी मला काय म्हणते ते बघताना धनगरांचे नेते महादेव जानकर आता बोंबा झाले मी मंत्री झालो तर सर्व समाजाला दुधाचा दर दिला पण म्हणजे धनगराचे नेते महादेव जाळकर आता तुम्ही बोलले आभारा बरोबर धनगरांचे नेते महादेव जाळकर बाहेर म्हणजे ही जी आहे ना ते ही कुठतरी बदललं पाहिजे ब्राह्मण गरीब आहे मराठा गरीब आहे लिंगायत गरीब आहे एखादा तरी गरीब त्याच्यासाठी मी योजना द्या ना तुम्ही त्यांचं डेव्हलपमेंट आलं पाहिजे त्यांचा स्तर वाढला पाहिजे दुमत नाही म्हणून आणि जाती जातीत जाती भांडणे लावायचं हे आजच घडलं का थावा हजारो वर्षापासून चाललेलं आहे म्हणून आता राज्यकर्ते कोण आहेत ते आहेत तुम्हाला ठेवायचं नाही संविधान ठेवायचं नाही रिझर्वेशन ठेवायचं नाही मी मिनिस्टर होतो दोनशे एकसष्ट सुपर क्लास ऑफिसर माझ्या ॲनिमल हजबंडरीचे बनवलं मी इंजिनियर आहे गोल्ड मेडल इंजिनियर आहे मी मेरिटवरचा रिझर्वेशनवर नाही गेलो मेरिटवर गेलो आहे मी ज्यावेळेस तिथे गेलो दोनशे एकसष्ट जागा भरल्या तेव्हा म्हणजे नाही नाही म्हणले की प्रायव्हेट करायचं आहे आपल्याला सार हे रिझर्वेशन खतमच करायचं आहे एक माणूस बोलला त्याचं नाव मी सांगत आहे लोक म्हणलो वाटूळ आहे आम्ही तर रिझर्वेशन बघतो या आणि मग तिथे खतम करायचं काय झालं आणि आत्ता उद्या रिझर्वेशन जरी मिळालं तुमच्या साऱ्या जातीला तर सर्विस आहेत का सर्व्हिसच नाही तुम्हाला तुमच्यात किती कॉन्ट्रॅक्टर आहेत बिल्डर आहेत आय एस आहेत आय पी एस आहेत यू आर रिपोर्टर नॉट एडिटर नॉट द ओनर ऑफ दॅट इन्स्टिट्यूट एकही यात बसलेला चॅनलचा मालक नाही कोण मालक कोण आहेत मुंबई पुण्याला बसलेले आहेत म्हणजे ही सिस्टम बदलली पाहिजे मग आता माझ्या बापाला बदलणार नाही ना ना। कारण मी मतं मागेल तर नाही म्हणणार अशोक चव्हाणच्या बाजूने मतदान किंवा चिखलीकरला देऊया दोनच गट चालतात ह्या जिल्ह्यात जानकराकडे देऊन म्हणजे काय उपयोग आहे आपली सीट नाही येणार इथे म्हणून मी पत्रकार सुद्धा म्हणजे आता काय मी विचारलं पत्रकारांना तर ते काय म्हणली कुठेतरी आमदार खासदार मंत्री कोण आहेत तिकडेच सारे गेले म्हणजे ही अवस्था आहे आपली कोण बल करणार आहे तुमचं कोण हे करणार आहे हा आहे आपण भाजपा भाजपाची रणनीतीच आरक्षण विरोधी आंबेडकर विरोधी हे असं आपण समजू आणि आतापर्यंत या आता आंबेडकर नेमकं आंबेडकर नाही नाही कोणी आंबेडकरांचा विचार असं म्हणून आजकाल आजपर्यंतच्या काँग्रेसच्या राष्ट्रवादीच्या राज्य राज्यकर्त्यांनी या दृष्टिकोन विचार करून आजपर्यंत राज्य केलं आणि आता जसं त्यांच्या मागे काही लागलं म्हणा किंवा आता काहीतरी लागेल ला ह्या भीतीनं आता सगळं भाजप चिखून का जातात आणि आता आंबेडकर वाद म्हणजे आंबेडकर वादात चुकीचा वाद असं ठरवण्याचा प्रयत्न करतोय हे कितपत आता हे तिखून ते आंबेडकर सोडण्या की बाबा हे आर्थिकदृष्ट्या झालं पाहिजे म्हणजे ज्या लोकांनी सांभाळलं मला काय म्हणायचं होतं ज्या लोकांनी आंबेडकर वाद सांभाळला किंवा संविधान आंबेडकर सोडून जातात संविधान सांभाळलं की त्या संविधानावर त्यांनी राज्य केलं आणि संविधानच फार मोठं म्हणलंय तर त्या संविधान जेव्हा मोठं म्हणत असेल त्यांना त्या संविधानाचा क्लॉज माहीतच असेल ना की आरक्षण कशावर आहे पण तेच लोक आज बोलते, बोलते। आज म्हणजे सुळे बोलत म्हणजे सुळे बोलत नाही शरद पवार बोलत आहेत कारण आज आपण महाराष्ट्राचा विचार करतात आज शरद पवारासारखा पण ना माणूस नाही आपल्याकडे नेतात त्यांचे विचारच सुळे मानते आपण पण ज्यांनी राज्य केलं ज्यांनी संविधानाला मोठं केलं सांभाळलं आपण सांभाळलंय म्हणून मागच्या काही काळापर्यंत संभाळणे म्हणून त्या लोकांनी आता ही भूमिका घेणं म्हणजे काय वाटतं नेमकं तुमचं दृष्टिकोन आंबेडकर वादाचे स्पोक्स पर्सन फेल झाले पर त्यात मी बी असाल फेल झालेले आहे डेडिकेशन डेव्होटेशन हे ऐक नाही डिटर्मिनेशन ह्यात हा समाज मागं पडलेला आहे तुम्ही सत्तेच्या मागं कुठेतरी सुदगिरणी देतो तुमचा पोरगा कुठं काम आला लावतो माझी अवस्था मी धनगर समाज आहे अठरा टक्के धनगर समाज आहे एकही खासदार नाही आजपर्यंत झालेला ज्यावेळेस मी जातो ना तेव्हा मला म्हणते ती मला पाच लाख मतं देतात तुम्ही मी कॅन्डिडेट उभा करतो ना तेव्हा ती चिखली करला किंवा अशोक चव्हाणला प्रेफर करतात धनगर माझं एक्झाम्पल सांगतो तसं तुमचं देखील आहे की तुमचं जी समाज का दल नाही उस समाज का बल नाही काँग्रेस आणि बी जे पी तुमचं दल नाही तुमची बाजू का मांडावी तुमच्या पक्षाच्या नेत्याने असं ठरवलं पाहिजे होतं काशारामसारखं की मुख्यमंत्रीच करेन आणि मुख्य सचिवच माझा करेन त्याला एक खासदार की आमदार की म्हणजे काही एडं बनता आपलं नुसते येऊन जाते हे तर आपल्या समाजाचा दोष आहे ज्यांनी आंबेडकराचा प्रचार करायला पाहिजे होता मन लावून त्यात मी बी दोषी म्हणतोय ना त्यांनी केलं नाही तुम्हाला आणि त्यामुळे झालं आज बी जे पीच्या लोकांचं कौतुकच केलं पाहिजे एटी फोरला त्यांनी पक्ष काढला मला वाटतं एक बी जे पीची स्थापना त्याच्या अगोदर जनसंघ होता त्यांनी ठरवलं की आमच्या विचाराचा मुकरामबादपासून ते देशाच्या राष्ट्रपतीपर्यंत आमच्या विचाराचा माणूस आणणार त्यांनी दृष्टीनं काम केलं कष्ट घेतलं आपण नाही ना साहेब घेत बहुजन समाज काय करतो आज शिवी दिली का तिसऱ्या दिवशी विसरून जातो आम्ही प्रणव मुखर्जींना कोण मानत होता तुम्हीच बांधत होता ना प्रणव मुखर्जी काँग्रेसचे आहेत राष्ट्रपतीपद गेल्यावर कुठे गेले ते ह्याचं लक्षात ठेवा त्यामुळं आपण समजून घेतलं पाहिजे आपण राजकीय दृष्ट्या झिरो आहे काय देखील तुम्ही म्हणणार मी आंबेडकरवाद शाहूवाद फुलेवाद म्हणतो तुम्ही बीजेपीवर काय युती केलं मला तुमचाच प्रश्न असेल माझं सोशली अलायन्समेंट अलायन वेगळा आहे आणि पॉलिटिकल अलायनमेंट वेगळा आहे का तर काँग्रेस आम्हाला विचारतच नव्हती ना काँग्रेस म्हणा यांची काही गरज नाही आम्हाला मुस्लिम मंत्री तर आमच्याकडे येते मग आम्हाला पर्याय काहीतरी करावा लागेल का नाही बी जे पीनं त्यांची सत्ता आल्यावर अजितदादा आणि शिंदेसाहेब आल्यानंतर ती म्हणजे जानकरांची गरज नाही आम्हाला आता आम्ही बघतो ना म्हटलं काही गरज नाही करत आम्ही कमीत कमी निवडून तुम्हाला पाडू तर शकतो ना आणि त्यासाठी जे दौरं चाललं आमचं तर तुम्ही मंडळींनी बुद्धिजीवींनी लक्षात ठेवलं पाहिजे खरं काय आणि खोटं काय म्हणून आपण ह्या ठिकाणी आपली लोक नाही त्या करत साहेब हि तर एम आय नगरसेवक निवडून येतात आर पी आयचे किती येतात बहुजन बी बी एस पीचे किती येतात नाही नेत म्हणजे आणि ज्यावेळेस पॉलिटिक्स तुमच्या हातात येणार नाही तो पॉलिटिक्स इज द मास्टर की विच विल ओपन द ऑल द डोर्स त्या ठिकाणीच तुम्ही विसरून जाता आणि आज तुम्ही भाजपला दोष देण्यात आहात नाही किंवा काँग्रेसला दोष देणार ती त्याच्या बुद्धीने खेळणार ती चानाक्यमिती वापरणार तुम्ही तुमची चानाक्यमिती वापरा ना तुम्ही बहुजन समाजाला दोस्त बनवा आपल्या जो काठी घेऊन आलाय त्याला बुद्धीनं सांगा ना की अरे बाबा तू आणि मी एकच आहे थोडं समजून घ्या ही आपण करत नाही म्हणून आपला पराजय होतोय आणि ज्यांचं मतदान कमी आहे ते आमच्या डोक्यावर बसते ती आज राज्य कोण चालवतं तर गडकरी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब अटक काय नाही तुमच्यानंतर काय नाही शिंदे असू दे किंवा तर काय देत त्याच्याकडे एवढे नाही खरा खराब पिलर कोण आहेत हीच माणसं आहेत ती बुद्धीनं चालते ती आम्ही बुद्धीनं चालत नाही आम्ही हृदयातनं चालतो आणि ज्यावेळेस बहुजन समाज बुद्धीनं चालल तेव्हा या देशाची सत्ता आपल्या ताब्यात येईल आंतरराष्ट्रीय राजकारणात किंवा आंतरराष्ट्रीय भारतातल्या वस्तू आयात करणे किंवा कॅरी वाढवण्याचे नियम होतात इथला म्हणून नव्वद ते अठ्ठ्याण्णव लाख रुपयापर्यंत लाख आंतरराष्ट्रीय दर्जावर आणि तिकडं मोदी जगभर दौरे करत असतात आपण कसं मी तुम्हाला सांगतो आम्ही सांगितलं की आमच्या हातात जर देशा सत्ता दिली तर शिक्षणाचं राष्ट्रीयकरण करू म्हणजे ए टू झेड माणूस इंग्लिश बोलला पाहिजे सामान्य त्याची इंग्लिश फ्री शिक्षण फ्री करू कास्ट रिलिजियस न ठेवता धर्म विरमळा जो माणूस राहतो इंडियात त्याला सर्वालाच आणि मेडिकल त्याचं फ्री देऊ तुम्ही काय करताय तुमची पोरं फॉरेनला इंग्लिशला पाठवताय ना आमच्या पोरला जिलपीला पाठवताय ती पोरं येऊ आय एस एन आय पी एस कसं होणार आमचं पोरं तुम्ही शिक्षणच बदल करा आता जर शाळाच बंद करायला सुरुवात केली तरी तुम्ही अडाणी राहो तुम्हाला जगातलं नॉलेज येऊ नये ही परंपरा या सरकारनं केली आहे केंद्र आणि राज्य ते आपल्या विरोधात येते त्यामुळे दृष्टीने तुम्ही प्रयत्न करावा थँक्यू सर आपला yes. आभार आहे सर्वांचा थँक्यू